तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Umang Newsमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सव 2025 दिवस चौथा. याचं आयोजन आपले ठाण्याचे माजी आमदार रवींद्र फाटक साहेबांनी केलेलं आहे. गेल्या 20 वर्षापासून या संकल्प प्रतिष्ठान नवरात्र उत्सवाचं आयोजन करतोय. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की इथं दांडिया रसिकांचा किती चांगला प्रतिसाद आहे, किती गर्दी उसळलेली आहे. इथं प्रत्येक दांडिया खेळणारे व्यक्ती जे ते किती आनंदात दांडिया खेळत आहेत. आणि आपण हे पाहूही शकतो की इथं गेल्या 20 वर्षापासून संकल्प प्रतिष्ठान हा नवरात्र उत्सव दरवर्षी साजरा करतो आणि हा त्यांचा हा 20वा वर्ष आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की भाविकांची आणि गर्दी, भाविकांची कशी गर्दी उसळलेली आहे. देवीचं दर्शन घेण्यासाठी तर नाहीच तर गरबा खेळण्यासाठी, दांडियाचं मनोरंजन घेण्यासाठी पूर्ण ते लोक कशा पद्धतीने इथं खेळण्यासाठी येतात. आणि इथं गेले 9 दिवस दांडिया आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जो प्रत्यक्ष चांगल्यात सर्वात जास्त दांडिया किंवा गरबा खेळेल त्याला बक्षीसही ठेवलेले आहेत. आणि आता
रवींद्र फाटक आणि जयश्री फाटक यांच्या वतीने गेले 20 वर्ष या ठिकाणी राजगरबा महोत्सवाचं आयोजन केलं जातं. आपण पाहताय, प्रचंड असं तरुण या गरब्यामध्ये सहभागी झालेले आहेत. ठाणे शहरामधील प्रसिद्ध असा गरबा आहे आणि गरबा रसिकांना एक नवीन पर्वणी या ठिकाणी दिली जाते. दरवर्षी नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. त्यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. आज पिवळा रंग आहे आणि अनायासाच पिवळं घातलेलं आहे. कोऑर्डिनेशन जमलं असेल. माझ्या बाबतीत असं बऱ्याचदा घडतं, ऑटोमॅटिक कोऑर्डिनेशन होतं. देवीला हीच मागणी केलेली आहे की राज्यावर जे संकट आलेलं आहे, जे अतिवृष्टीचं संकट मराठवाड्यामध्ये आहे, काही भाग पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे, त्यातून त्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर चांगली परिस्थिती येण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याकरता आशीर्वाद दे, एवढं देवीकडे मागणी केली.
आपण आता पाहिलंच असेल की संकल्प प्रतिष्ठानचा हा गरबा कशा धूमधडाकाने आणि आपले दांडिया रसिक आणि गरबा रसिक कशा उत्साहाने ते लोक इथं मनोरंजन करत आहेत. ते उत्साहाने किती आणि किती जल्लोषाने खेळत आहेत. आणि आज संकल्प प्रतिष्ठान येथे आपल्या ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के साहेब व त्यांच्यासोबतच गणेश नाईक साहेब यांची आज इथं उपस्थिती होती. आणि तारक मेहता का उल्टा चष्मा या सिरियलचे टिपेंद्र जेठालाल गडा आज यांची इथंही उपस्थित होती. तर अशाच अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Umang News. मी गौरव गागडे, कॅमेरामॅन श्रुती सिंग सोबत.